सालतवाडा इथं विद्युत तारेचा शॉक लागून तीन म्हशी ठार. सालतवाडा येथील अल्पभूधारक शेतकरी तेजराव पंढरी नागे हे पंचवीस जून रोजी गावालगतच्या काटेपूर्णा नदीकाठी म्हशी चारण्यासाठी गेले असता अंदाजे तीन ते चार वाजेच्या दरम्यान तीन म्हशी पाणी पिण्यासाठी नदीमध्ये उतरल्या असता नदीमध्ये गेलेल्या म्हशी तडफडत होत्या. ही बाब मालकाच्या लक्षात आल्यावर मालक म्हशीला वाचवण्यासाठी म्हशीजवळ जात असताना मालकाला तुटलेले तार दिसले. त्यांनी आरडाओरड केली, परंतु तिथं कुणीही नव्हते. चालू लाईनचे तार नदीमध्ये तुटून पडल्यामुळे पाण्यामध्ये लाईनचं करंट येऊन म्हशी तडफडून मरण पावल्या. सदरच्या घटनेनं मालकाचं लाखांचं नुकसान झाले. घटनास्थळी विद्युत महावितरण कंपनी मूर्तिजापूरचे कर्मचारी येऊन त्यांनी पंचनामा केला. प्रकार एवढा भयानक होता की नदीकिनारी मेलेल्या म्हशी, साप, मासे, कासव पडलेले होते. या घटनेत झालेल्या नुकसानाची भरपाई देण्यात यावी असं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी शासनाला विनंती केली आहे.